नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय आहे भावानं बहिण, आताच आहे ना पोरींना शाळेत सोडून आलो. काय आहे आता रात्री आता बोर तर मोटारवर काढेल, तुम्हाला तर माहितीच आहे, अजून नीट काही नाही, काहीच नाही. काय आहे रात्री तुम्हाला सांगतो, पाण्यावाल्याला गेलो, पाण्यावाल्याकडं पहाटे चारलाच फोन केला, म्हणलं पाणी सोडा बाबा, पाणीच नाही. पहाटे चार वाजल्यापासून जागा आहे दाजी. वरची टाकी, खालचे टिपाडं, सगळं पाणी सगळं पाणी भावानं बहिणं भरून घेतलं नाही. आता रात्रीच भावानं बहिणं गेलो होतो पाण्यासाठी. पाणी आहे तर सगळे, पाणी नाही तर काहीच नाही ना. हां, आता रात्रीच काय झालं, रात्रीच पाणी सोडायचं होतं दहा वाजता गेलतो त्याच्याकडं. आता कसं आहे, जावं लागणार. आता गेल्याशिवाय आपल्याला कसं मिळणार पाणी? आपण घरी बसूनच जर म्हणलं आम्हाला पाणी द्या पाणी द्या, कोण देणार आहे? जावं लागतं, गाठी घ्यावं लागते. मग काय रात्री काल रात्री म्हणजे इतका पाऊस झाला, रात्री बी लई पाऊस झाला रात्री. आणि मग पाऊस आल्या आल्यामुळं काय झालं की जमलं नाही. मग पहाटे चार वाजता मग जाऊन पाणी सोडलं, तेव्हा टाकी सगळं भरलं पाणी. तेव्हा आता पोरी सोरी आपल्या शाळेत गेल्या सगळं लवकर उरकून, नाही तर काय बसा बसावं लागलं असतं तोंडाकडे बघत. आणि बघता तरी कोणाच्या तोंडाकडं, आहे का नाही?
लयच निवांत, इतका आराम म्हणल्यावर कसं व्हायचं रे?
आराम
मग
आता जायचंय औषध मारायला बोललोय मला तिकडे.
हा बाई.
हम्म. तर मग दाजीला काम आलेलं आहे, पंप मारायच्यात, औषध मारायचं. आता त्यांना सांगितलं होतं, म्हणलं मी शे पोरींना शाळा सोडून येतो म्हणलं तिकडं. म्हणजे काय ते काय दिवसभराचं काम नाही नाही काय आपलं, म्हणजे दोन तीन तास जाईन काम, तेवढं का ना. आता कसं आहे, दाजी उगती कामं करतो ना दाजी, रोजंदारांना नाही जात. रोजंदारांना जायचं म्हणलं की मग दिवसभर तिकडेच गुत्तंय. दहा पाच रुपये आपलं पादरात पाडून घ्यायचं ही दाजीच्या डोक्यात. जसं काम येईन आपलं तसं करीत राहायचं. आणि काय होतं माहिती का भावानं बहिणं, आता मला सकाळ धरून नुसती बायको मागं लागलेली माझी, कामाला जा आणि कामाला जा. आता रोज कुठून काम आणावं आता? हां, चला पप्पू, रोज कुठून काम आणायची? हां, आता ही काय अजून भावानं पण जखम अजून एवढी बरी नाही. आता आंघोळ कसं होतं केलं ना की ही खपली झालेलं ती निघती खपली. आता रोज तर आंघोळ केलीच पाहिजे. मग त्याला आपला ही काय पांढरा मग पावडर आहे ना, ती पावडर टाकतो मी त्याच्यावर. आता सगळी जखम केलेली झालेली असं काही नाही, पण राहिली उलशी थोडी कणभर राहिलेली आहे. कणभर म्हणजे थोडी राहिली. आता ही अजून बी बधीरी एवढं जेवढं दिसतंय ना सगळं बधिरी, इथं ही माथं बधिरी. हां, आता कसं होतं डोक्यावरची लई कामं दाजीला करता येत नाहीत. ज्यावेळेस हे बधीरपणा जाईल, जखम पूर्णपणे खपली धरून बाजूला पडेल, त्यावेळेस आपल्याला कामं करता येते आणि तसे काय कामं आपल्याला करता येणार नाहीत. पण आता कसं आहे, बायकोला कळलं पाहिजे की बाबा आपल्या नवऱ्याला एवढं लागलं आहे मरणाचं, आता ही गाय गाय नीट होणार आहे का? लगेच लगेच नीट होणार आहे का? नाही ना. बरं तिचा गायठाच कामाला जा, पैसे आणून द्या, लेकर बाळं खायच्यात, हीच दिवस आहेत काम काम करायचं. हो आम्हाला बी कळतं हीच दिवस आहेत काम करायचं. काय म्हातारपणाला काय काम होणार नाही आपल्याला बी माहिती आहे, पण आता ह्याच्यातून क्लिअर तर व्हायला पाहिजे ना. आहे का काय याच्यातून क्लिअर? कसं आहे भावानं बहिणीनं, आता तरी बी मी तुम्ही बघताय दहा पंधरा दिवस झालं कामाला जातोय मी. आता ही कसं होतं, ही सुजतं फक्त ती टाकं सुजत्यात, म्हणून कसं होतं तरी लई लोडची कामं करतोय दाजी. आता मला कळतंय म्हणून मी लोडची कामं करतोय, इकडं बाळ खात्यान म्हणून मी करतोय. आणि त्यात इकून तिकून कामाला जाऊन पैसे आणलं त्यात बायको पैसे घेईना, म्हणजे आहे का नाही चौकूनच? चौकूनच दाजीच्या मागं फेड आहे का नाही? याप फेड कसं याप दाजीच्या मागं चौकूनच याप लागलेले आहे. त्याच्यामुळं कसं आहे आपलं जाऊ द्या, दाजीने काय बोलायचं टाकून दिलेलं आहे, काय म्हणायचं नाही, काय नाही, काय नाही, काय काहीच नाही. काय कोणाला म्हणता आणि काय बोलता? असू द्या. होय, आता दाजीचा दिवस, दाजीचं आता दाजीचं हे काय असं दुखणार राहणार नाही. मी म्हणतो दोन दिव काय आठ दिवसांना नाही, पंधरा दिवसांना नाही, महिन्यानी दाजी खणखणीत होईल ना, आहे का नाही? मग तिथून पुढं दाजीला कसली बी कामं करता येते. आता सध्याच्याला एवढी लोडची कामं दाजीला करता येत नाहीत आणि मी जात नाही का तर नको त्रास व्हायला इथं.
आता काय होतं, बाहेर कामाला जायचं म्हणलं ना पाचशे रुपये रोजाने, तर तिथं सुट्टी नाही देत. अंगावरची कामं म्हणेल ना आपली, तर आपल्या मनावरचं काम असतं ती. बरं मी म्हणतो तीन तासाचं काम म्हणतो चार तास का जायना, पाच तास का जायना, हजेरी तर तेवढीच मिळते ना पाचशेच. हां, पण इकडं रोजंदारीच्या कामात गेल्यानंतर मालक मुलखाचा त्रास. सकाळी नऊला निघायचं, संध्याकाळी सहा वाजतात का सात वाजतात का आठ वाजतात यायला हे नाही सांगता येत. मग करायचं काय नेमकं? हां, आणि त्रास बी भरपूर. आणि बायको तर म्हणते मला आठ दिवसाला पगार दिलाच पाहिजे हातात, एक दिवस बी घरी नाही राहिली पाहिजे. हां, कसं करायचं दाजीने सांगा बुवा तुमच्या मनाने. एकी एकीकडं आड आणि एकीकडे येर झालेला आहे आपल्याला, त्याच्यामुळं बोलू सकट वाटा ना आपल्याला. आता हो का कामाला गेलो ना मी म्हणतो काय कवाय ना, पण पदरात पाडून येईनच ना दहा पाच रुपये. हां, नसली मी म्हणतो दिवसाची हजेरी मिळत तरी पण काहीतरी मिळत्यानच ना दाजीला. बोगस दिवस घातलाय का? आता काल गेला दाजीचा बोगस दिवस, पण आज नाही ना. हं? बघू आता उद्याची उद्या, उद्या काहीतरी कुठंतरी आपलं लावू डोकं, आहे का नाही? दहा पाच रुपयाला काहीतरी डोकं लावूच ना उद्या बी आपण. लावल्याशिवाय राहणार आहेत का? इकडं तिकडं गा आता हो का मी गावात गेलो, गावात बी जाऊन गडीवर बसावं लागतं, जावं लागतं, जोडदार ही ती मित्रमंडळ जाऊन बसावं लागतं त्यांच्यात. काय कुठं उद्योग पाणी, घरी बसून नाही समजत कामाधंद्याचं, गावात जावं लागतं. आणि बायकोने म्हणायचं गेला आणि बसला जाऊन तिकडंच. कसं असतंय, बाहेर गेलं ना तिकडं कामा उद्योगाला गावात इकडं तिकडं उद्योग बी लागतात. माहीत होतं बाबा हे काम हे माणूस काम करतोय, मग बाबा बोलवत्यात कामाला. हां, कसं घरी जर असं जर चोवीस तास बसून जर म्हणलं तर मग नाही कोणी कामाला, काय माहीत व्हायचं लोकांना आपण काम करतोय म्हणून. हां, आता नवीन नवीन दोन दोन तीन दिवस दाजीला त्रासच झाला. गावात गेलं तरी कुणी विचारत नव्हतं कामाला, का तर दाजीला ही माहिती आहे, दाजी दाजी पडला होता, ॲक्सिडेंट झाला होता दाजीचा, त्याच्यामुळं कोणी विचारित नव्हतं. कारण आता या माणसाला दुखापत झाली म्हणलं तर कामाला यायची गॅरंटी कमी आहे ना, त्यामुळे नव्हतं कोणी विचारित मला. पण आता कसं आहे, काम करतोय म्हणलं तर कोणी गेलं गावात की म्हणतं येता काय दाजी कामाला. हा, पण रोजंदारीने भरपूर काम येतं, पण रोजंदारीने दाजी जात नाही, का तर हजेरी मिळत नाही, पगार तेवढी हजेरी मिळत नाही.
पण आता जोपर्यंत उगती कामं चालू आहे तोपर्यंत उगती कामं करायची, आणि ज्या टायमिंगला उगती कामं संपतात त्या टायमिंगला मग मिळाला का पाचशे, मग काय अडचण नाही. मग मग आपली अशी कामं करायची, मग रोजंदारीने कामं करायची. मग हाय तोपर्यंत कशाला सोडायचे कामं? हां, बरं चला जाऊ द्या भावानं बहिणीनं, कसं आहे आता मी काही जे आता बोलत नाही तुम्हाला, बोललं की दाजीचं तोंड दिसतंय त्याच्यामुळं बोलत नाही मी ज्यादा काय. आणि बायकोला तर काय म्हणायचं, टाकूनच दिला विषय, बोलाय बोलायचा विषयच टाकून दिला मी, बोलायचंच नाही असं ठरवलं. काम आलं तर करायचं, नाही तर आपलं इकडे या शेडमध्ये, नाही तर तिकडे चिचखाली जाऊन बसायचं. काय म्हणायचं तुम्हाला, बोलायचंच नाही काही. आता तिकडे घरात गेलं, समोरासमोर गेलं की लगेच तिला येणार राग. हां, राग येणार, ती काय मला म्हणल्याशिवाय राहणार नाही, मी काय बोलल्याशिवाय राहणार नाही. ऊन लागत आहे त्याच्यामुळे मागं सरकलो. चला मग बाय बाय सगळ्यांना.